मित्र हो नमस्कार. शब्द हे शस्त्रासारखे असतात, त्याचा वापर जपून करायला हवा याचं भान स्वतःला प्राध्यापक समजणाऱ्या हाकेला नसावं याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. दोन दिवसापूर्वी जाहीर सभेतनं आमच्याकडं अकरा क्वालिफाईड तरुण आहेत, मराठे त्यांच्या मुली देतील का अशा प्रकारे वादग्रस्त वक्तव्य करून अठरा पगड जातीमध्ये वाद लावण्याचं काम जर कोण करत असेल तर तो एकमेव व्यक्ती म्हणजे hake आहे. आणि जशास तसं उत्तर देण्याचं काम आता महाराष्ट्रातून सुरू आहे. एकीकडे असं म्हणतात की जैसी करणी वैसी भरणी, अशाच पद्धतीनं मराठा अस्मिता पेटून उठली आणि मग एकीकडं मराठ्यांच्या अस्मितेवर घाव घालण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला देखील जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. म्हणूनच मराठा बांधव असलेले आणि मराठा आंदोलनामध्ये कायम सक्रिय असलेले रमेश पाटील यांनी रोखठोक उत्तर देण्याचं काम हाकेला केलेलं आहे. त्यांनी स्वतः नवरदेव म्हणून मंडोळी बांधून फेटा घालून लक्ष्मण हाकेला सडेतोड उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. रमेश पाटील यांनी नवरदेवाच्या वेशामध्ये जाऊन सांगितलं की लक्ष्मण हाकेला जर बहीण असेल, मुलगी असेल तर मी त्याच्या मुलीसोबत लग्न करायला तयार आहे, अशा प्रकारचं जाहीर आव्हान देण्याचं काम रमेश पाटलांनी केलंय. रमेश पाटील लक्ष्मण हाकेच्या बोकांडी बसतील की काय अशी अवस्था निर्माण झालेली आहे. प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून रमेश पाटलांचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेले आहेत, सगळेजण त्यावर वेगवेगळ्या कमेंट करत आहेत. राहिला मुद्दा, आजपर्यंत लक्ष्मण hake हे मराठा obc ह्या वादामध्ये बोलत असताना मराठ्यांनी त्यांना वैचारिक विरोध करण्याचं काम केलं होतं, परंतु ज्यावेळेस लक्ष्मण हाकेसारख्या माणसाची प्रवृत्ती बदलते, विचार बदलतात, दृष्टी बदलते, त्यावेळेस लक्ष्मण hake मराठ्यांच्या आया बहिणीच्या इज्जतीकडे जर बघत असेल तर त्याला वटणीवर आणण्याचं काम मराठे निश्चितपणे करत असतील. मित्रांनो, लक्ष्मण हाकेनं जे विधान केलंय ते विधान आमच्या गावाकडच्या अनेक धनगर बांधवांना देखील मान्य नाही. माझे अनेक धनगर मित्र आहेत, त्यांनी देखील मला पर्सनली मेसेज केलेत, काही कमेंट्स आलेत, ते असं म्हणतात की लक्ष्मण हाकेचं हे विधान वादग्रस्त आहे, ते आम्हाला देखील मान्य नाही. म्हणजे ज्याला स्वतःचे बांधव देखील मान्य करत नाहीत तो hake आज obc चा नेता होऊ शकत नाही, हे त्यानं वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे. खोटी केसं लावून, खोटा टोप घालून तो महाराष्ट्राभर जो खोटेपण घेऊन मिरवत आहे ना, त्याचं सडेतोड उत्तर देण्याचं काम आता मराठे करतील. आणि म्हणूनच रमेश पाटलांनी जे धाडस केलेलं आहे की जर लक्ष्मण हाकेची एखादी बहीण असेल तर मी त्यासोबत लग्न करायला तयार आहे, अशा प्रकारचं जे आव्हान केलेलं आहे त्यामध्ये वादग्रस्त निश्चित असेलही, परंतु या वादाला ठिणगी देण्याचं काम लक्ष्मण हाकेंनी स्वतः स्वतः केलेलं आहे. मराठ्यांची लाखोची आंदोलनं झाली, इतक्या मोठ्या सभा झाल्या, मराठे मुंबईपर्यंत पोहोचले, पण मराठ्यांनी कधीच कुठल्याही आया बहिणीवरती बोलण्याचं काम केलं नाही. इतर जातीतील देखील आया बहिणींची इज्जत करण्याचं काम मराठ्यांनी केलेलं आहे आणि ही शिकवण शिवछत्रपतींनी आम्हाला दिलेली आहे. परंतु जाहीर सभेमधून हाकेची नजर जर आमच्या माता भगिनीकडे जात असेल तर हाकेला त्याची नजर रोखण्यासाठी काय करावं लागेल हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी लक्ष्मण हाकेच्या सभा असतील तिथं लक्ष्मण हाकेने स्वतःच्या जिभेला जरा ब्रेक लावून बोलावं, कारण मराठे एकदा बिघडले की त्यांना कुणीच रोखू शकत नाही. याला सर्वस्वी जबाबदार स्वतः लक्ष्मण हाके असेल, कारण काहीही बोलायचं, उठायचं, माईक घ्यायचा, माईक समोर यायचं. आजपर्यंत तुम्हाला आम्ही खूप ऐकलं, ते वैचारिक त्याला आम्ही विरोध केला, आम्ही बोललो, परंतु जर तुम्ही तुमची पातळी सोडून माता भगिनींना मध्ये आणत असाल तर याचं उत्तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातून जागृत मराठा दिल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, गावखेड्यातलं हे सगळ्या बंधुभावाचं वातावरण बिघडवण्याचं काम जर कोण करत असेल तर आता लक्ष्मण हाके हे मराठा obc वाद लावण्याचं काम करत आहेत. एकीकडं ओबीसीचा खोटा चेहरा पांघरून मायक्रो ओबीसीसाठी त्यांनी काहीच केलं नाही, परंतु आज ओबीसीचं नाव पुढं आणून राजकीय हेतू साध्य करण्यासाठी लक्ष्मण हाके आज महाराष्ट्राभर फिरतो आहे. लक्ष्मण हाकेला कुणी फॉर्च्युनर दिली, लक्ष्मण हाकेला पुण्यामध्ये फ्लॅट कुणी दिला याच्याबद्दल आम्हाला काही घेणं देणं नाही, पण लक्ष्मण हाके जर आमच्या घरापर्यंत येत असेल तर आम्हाला देखील कुठं, कधी आणि कसा कार्यक्रम करायचा हे चांगलं माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच प्रकारच्या सडेतोड व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.